टँकर आला हो, टँकर. पळा पळा पळा.
चला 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 चला, टँकर आला, टँकर, चला.
ऐकलं? पुन्हा तीच आरोळी, टँकर आला टँकर. पुन्हा त्याच आत्मीयतेनं लोक पळत गेली. काय केलं दुष्काळासाठी? ऐंशी वर्षाचाही म्हातार झाले, दुष्काळावर आजपर्यंत काहीच केलं नाही. तुम्ही सुद्धा काय केलं नव्हतं, ह्यांनी काय केलं नाही. बरं, सांगायचं म्हटलं तर सांगायचं कोणाला? एका बाजूला पाटील, दुसऱ्या बाजूला सरपंच. पाटलाकडे जावं तर सरपंचाकडे बोट, सरपंचाकडे जावं तर पाटलाकडे बोट. नाही म्हणजे सांधावं कुणाचं आणि नांदावं कुणी, हा प्रश्नच आहे. आता ह्या म्हाताऱ्यालाच आपण विचारू, आत्तापर्यंत आयुष्य जगला ती नक्की जगला का काय केलं? आबा, अ आबा, आबा,
अरे का क्या करते आज?
पाणी प्याला का पाणी?
आ?
पाणी प्याला का पाणी?
वाणी कशाला आलाय वाणी?
बसवा आमच्याच बोकांडीत. पाणी प्याला का म्हणलं पाणी?
वाणी, अरे बाबा ऐकू येत नाही.
टँकर आलाय टँकर.
कुठला मंकर?
आता ह्या बंकरीत ह्याला घालून गाडला पाहिजे. टँकर आलाय.
टँकर म्हण की मान. हा,
पण मग ते टँकर आला, पाणी भराय नाही गेला.
पाणी पाणी
हा, पाणी भराय नाही गेला.
पाणी. अरे पाच एकदा मला शेवटचं पाणी, म्हणजे जीव सुटल माझा. पाणी पाणी करून आता ऐंशी वर्ष झाली. हा, अरे गाव उठली सव्वा सगळं गुर ढोर पोर घेऊन गेलो, जिथं पाणी होतं त्या गावाला गेलो. हा हा ना, परत आलो की आता ऐंशी वर्षाचा झालाय, परत आलो पोरं बाळ घेऊन.
कशाला?
कशाला म्हणजे तुला नाही कळायचं, तुझा बाप होता आणि त्या वेळेला का नाही ब्रिटिश होत, आणि आता परत ती काय लोकशाही आली ना. हा, अरे लय दुष्काळ बघितलं, सुकडी खाल्ली, दोन हजार दोन बघितलं दुष्काळ, आणि आता बी दुष्काळ. आता बघ तुम्ही जत्रा बित्रा करणार आहे ना, त्या अजिबात करायची नाही. कसं आहे माहित?
मटण महाग झालंय वय.
अरे बाबा, टँकर का पाणी म्हणतोयस, पाणी प्यायला नाही, पाहुणं येणार नाही, आलं तर त्यांना पाजणार काय? अरे माझं आयुष्य गेलंय अजिबात. आणि जत्रेची वर्गणी गोळा करायचं नाही. माझं ऐक, समधी गाव हा समधी पोरं बाळ गावातली गोरं ढोरं घेऊन जिथं पाणी असेल ना तिथं आपण निघून जाऊया. ही माझं ऐका म्हाताऱ्याच. हा
ऐका म्हाताऱ्याच ऐका.
अय माझं ऐका.
म्हातार काय म्हणतंय? आता गुर ढोर बायका पोर माणसं गडी बाया सगळी दुसऱ्याच्या गावाला जायचं. फुटका सायलेन्सर ह्यो घेऊन जायचा कुठे? आव म्हणलं तर काव म्हणतंय. आता अशा परिस्थितीत दुसऱ्याच्या गावात जाताना त्या माणसानं घेतलं घरात तर बरं, नाही तर म्हणणार बरा झाला आला बोकांडी.
बोकाड आले,
हा बोकाड आलंय तुला घे बस. आता ह्या सगळ्या प्रश्नाची गंमत एक तुम्हाला सांगतो. आमच्या गावच्या पाटलांना हाक मारून बोलवतो आणि पाटलांना विचारतो, तुम्हीच ऐका काय म्हणते ते. पाटील
काठी कशाला आणतोय मला? हा नाही
हाण मला कमरचा टाळका. अ, पाटील
कोण के काढते रे?
पुन्हा काठी म्हणतोय.
हा आम्हाला चिव उठला या. आयला इथं कोणाचं बोलायचं राहिलं नाही. एकाचं सायलेन्सर फुट फुटलं, दुसऱ्याच्या टोंगळ्यावर नाही.
का बोंबालतेच मागाच्या बसणार रे?
लय आठवण झाली हो. कसं आहे तुम्ही म्हणजे गोळाची ढेप आणि गोळाच्या ढेपाला मुंगळा असतो. आमचं आणि मुंगळ्याचं जवळचं नातं.
आज हिरवळ लय दिसते रे.
कोण वांगाड? वांगाड म्हणला?
त्या हिरवळीसाठीच तुम्हाला बोलावले. बसा.
कोण हिरी आली?
आम्हाला ए, का बोंबालते ही सर?
आता काय ते म्हातारं झालं, चार गेलं दोन राहिलं, अर्ध्या तिरडीवरती पोचलंय. दोन माणसं उचलायला कमी पडतात म्हणून ठेवलंय.
अरे आम्हाला ही अशी बसायची सवय, तू असा काय बसवती
कोण आलंय? हिरीच पोरग आलंय वय.
मग आता काय ना
काय ह्या म्हाताऱ्याला?
बाबा, टावेल गळ्यात कशाला अडकवलाय? आवळा लागू नये का बाई? बसा की.
काय पोरग बसावत्यात सारखी मला.
बोल, काय काढलंयस काम आमच्याकडे?
पाण्याचं काय केलं?
येईल की टँकर आज.
म्हणजे टँकरवरच घालवायचं चालवलंय का?
काय गरज आहे तुम्हाला पाण्याची? पाणी आलं की काम आलं, भिजवान आलं.
नाही, तुमचंही म्हणणं खरं खरंय.
रातचं इरीचं लाईट नसती, तरपडाल मराल कुठंतरी.
नाही खरंय तुमचं. मस्त.
त्यापेक्षा आपलं टँकर आलं की कळशीभर भरायचं आणि गप बसायचं.
काल शेत्याला जाताना बघितला होता जाड्याकडे, डबड्यात सुद्धा दोन दगडी टाकून नेलती.
काय ते
पाणी कशाला लागतंय म्हणताय?
अरे लहान आहे अजून, त्याला कळत नसेल.
नाही, पाण्यासाठी काय केलं तुम्ही? पाण्यासाठी काय केलं ते सांगा.
अरे काय केलं बहात्तरच्या दुष्काळात आमच्या बापानं सुगडी वाटली. अजून काय करायला पाहिजे?
कोण कोण सुगडी आली ग?
बांधारा बांधलं.
नाही ना, लुगडी लुगडी लुगडी.
उघडी.
बहात्तरच्या दुष्काळात वाटलेल्या सुगडीची जिबिवली चव अजून गेली नाही वाटत.
अरे त्याच्यावर तर सगळं चाललंय. तुम्ही पाणी पाणी करून असंच माराल. काय करायचंय त्या पाण्याला?
खरं हे. आता तुमच्या सारख्यानी जर असं म्हणलं तर आम्ही पाणी आणायचं कुठनं?
याला हिरवळ जास्त दिसते.
नाही, बारी बी आली सरी बी आली.
कोण हिरी आली?
अरे का म्हाताऱ्या? हे आता पाण्याचं काय करायचं त्याचं तेवढं सांगा.
काय सांगतो का
अरे मी काय एकट्यानं ठेका घेतलाय? मंदिर मीच बांधायचं, ते शाळेला कौलं मीच घालायची, ते सह्या सगळ्या मीच द्यायच्या.
लोकांचे लग्न
आता त्या नांदोळच्या धरणातनं पाणीला पाईपलाईन बी मीच करायची. आता त्या धरणातच पाणी नाही तर मी काय
नाही, तुमचं म्हणणं खरंय. मोठ्या मोठ्यांनी मोठी धरणं भरली तर तुमच्याच्याने नांदूरच्या धरणं भरल असं काय वाटत नाही.
तुम्ही बोलूनच हा गार करणार.
आता काय करणार? पाण्याचं काय केलं?
काय पाणी पाणी, तो सरपंच नाही का त्याच्यावर बोल की जरा.
सरपंचाला बोलवायचं वय
सरपंच कशाला आणतोय? जाल
जाळायचा तुला. सरपंच, सरपंच
सरपंच काय सरपंच कशाला आणतोय आत्ताच तू?
नमस्कार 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 सरपंच.
नमस्कार नमस्कार.
काय चाललंय तुमचं? कसं काय चाललंय? कुठून आला, कुठं निघाला?
आलोय की आता तुमच्याकडंच. काय तुमचं चालली वादावादी?
नाही म्हटलं ते पाण्याचा प्रश्न भरपूर बिकट झालाय, काय करताय त्याच्याबद्दल?
पाण्याचा प्रश्न माझ्याकडं आणणार, आलेली अडचण माझ्याकडं आणणार, खुर्ची मात्र पाटलाला देणार. आपण ह्या गावचा सरपंच मी तर आहे ना, आणि सरपंच कधी खुर्चीशिवाय बसत नाही.
पाटला घरंगाळणाऱ्या बुडाला खुर्चीचा आधार.
अरे तो आमचा परंपरागत मान आहे.
खुर्ची असल तर मी थांबीन,
आता तुम्हाला बी खुर्ची पाहिजे होय?
नाही तर काय.
घ्या हो चेतनराव खुर्ची.
कोण मिरची आली वय?
डोळ्यात घालायची का म्हातारा गप केल्या का?
आता बोला.
पाण्याचा प्रश्न बिकट आहे. पाटलांच्याकडे गेलं की म्हणतंय ते आमच्या वरसाळ्यातल्या हिरीहून आणा. तीन किलोमीटर पर्यंत ह्यांची हिर, त्या हिरीत एकदा गेलं आणि एक माणूस पडून मेलं तसं तिकडे कुत्रं बी पाणी प्यायला जात नाही. आता त्यो हांडा आणायचा डोक्यावर तर हांडा भरून आणलेला घरी असतो गडूसारखं पाणी राहत नाही.
अरे पण
आणि तिथनं पाणी आणलेलं पाणी पिऊन आमच्या पाण्यावर गाव न्यायला म्हणणार ये. आणि तुमच्याकडे गेलं की केल्या टँकर चालू. परवा दिवशी एक शिर्डी मरली त्या टँकर खाली, शेरडांना सुद्धा पाणी भेटाना. आणि ह्या पाण्याचा प्रश्न सोडवायचं तुमचं काय चाललंय?
अरे शेळी मेली, पण मी दाखला दिलं, मी प्रयत्न केलं म्हणून तर ते टँकर आला. तेवढ्यानं तर तुमचं पाण्याचं भागतंय ना.
कोणी आणली केळी?
अरे म्हातारा एक बाबा त्याला गप कर लवकर, नाही तर घेऊन जा.
पाया पडू का तुझ्या? गप केले का?
केळी आणली म्हणला ना,
हो सळी आणली, आता पोटातच घालायची गप. आता ह्यांची भांडणं, ह्याच बोट त्याच्याकडे, त्याचं बोट त्याच्याकडे, ह्याचं तोंड माझ्याकडे, माझं पोट तोंड तोंड ना गपल्या का गपल्या का.
काय गप म्हणते आता.
तर मी काय म्हणतो,
अरे पण आम्ही काम केलेली तुम्ही कधी चांगलं म्हणलंय का?
कुठलं काम चांगलं केलं हो सरपंच?
काय नाही केलं आम्ही. आता ह्या टायमिंगला जत्रेला आम्ही म्हणल ते तमाशा आणणार आहे का तुम्ही?
हा
काय त्या पाण्यापाशी ठेवलंय?
सरपंच हे तमाशाचं काढून बसल्यात. परत पाटील म्हणणार बाई वाड्यावर या. कसं काय?
अहो तमाशा ते कोण आणणार? गाव तर सगळं आमच्या हाताखालीच आहे आता सध्या, आम्ही ठरवणार.
अरे पाटलाचा मानच असतो तमाशाचा. ती बकुळी आली बघ सातारकर, तिलाच आणायची यंदा.
पाटील म्हणतात कुकुळी आली.
काय म्हणला?
अहो पाटील फक्त
म्हाताऱ्या वाज टिंग टिंग चालू होते, थांबवायच गप.
पाटील फक्त आता तमाशापुरतच उरल्यात, उरलेला सगळा कारभार तर गावचा आमच्याकडेच राहणार.
आता ह्या श्रेष्ठत्वाच्या ह्या वादामध्ये कुठंतरी तोडगा पडला पाहिजे का नाही सांगा बरं. आता मी एकट्याने कुठं म्हणून जायचं तुम्हीच सांगा. आता ह्यांना एक योजना सांगायची चालली. हे म्हातारा असं ऐंशी वर्षाचं करायला लागलंय, कधी बी आजकाल येऊन मरेल. पाटलांनी लक्ष द्यायचं नाही, सरपंचांनी लक्ष द्यायचं नाही, माझ्यासारख्या पामाराने किती जणांच्या घागरे भरायच्या. आता ह्या सारख्या गोष्टींना आता तुमच्या समोर ठेवायचं चाललंय. मी ह्यांना एक कान मंत्र देतो म्हणलं तर ह्याच्या पोराने त्याच्या पोराच्या बोकांडी, त्याच्या पोराने ह्याच्या पोरीवर लाईन मारायची, ह्याच्यात ह्यांचं दिवस चालल्यात आणि ह्या दिवसात गावाचं वाटोळं झाल्याशिवाय राहिलेलं नाही. आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. सरपंच, माझा डोक्यात एक विचार आहे, माझा एक प्लॅन आहे, तो ऐकला तर जरा बरं होईल. ऐकताय का?
अरे तुझं कसलं असलं प्लॅन? आमच्या प्लॅननं सगळं गाव चाललंय, आम्ही तुझा प्लॅन ऐकाय थोडं मोकळं आहे.
पाटील त्या दिवशी म्हणत होतं तुमच्या प्लॅननं बंधारा बांधला, त्यात गाय मेली आणि परत ती गाय काढण्यासाठी बंधारा फोडला, ते आजपर्यंत बंधाऱ्यालाच पैसे मीठ लागलं नाही. त्याचं काय असलं तुमचा प्लॅन?
अहो अहो पण त्या पाटलांना काय कळतं ह्यातलं?
कुणाची आई आली?
आम्ही का शिकलेल्या काय गपल्या का म्हाताऱ्या गपकी.
अरे मग काय चाललंय मला काय कळून द्याल की.
पाण्याचं चाललंय, पाण्याचं.
आणि हे कोण बडबडत इकडून इकडून?
ह्या दोघांची भांडणं चालल्यात, आता सोडव बाबा काहीतरी कर.
कोण आलाय ह्यो सर्जेरावचा पोरगा आणि ह्यो आबाचा ना?
हा आबाचा आबाचा पोरगा तो.
हा आईला बापानं कसं दिवस काढलं आणि ही काय करते ती सारखं?
ह्यांचं लय जोरात चालू आहे काहीतरी.
अरे मुक्का घेत्यात का मुक्क?
आ? अरे या भांडणातच आयुष्य गेलं माझं. ऐंशी वय झालं. गावागावात सरपंचाचे ह्याचे भांडणं, हे काय चाललंय सारखं भांडणाव. अरे मी एकटाच राहिलो की आता. जरासं म्हणजेच होतो म्हणून भांडणारी गेली सगळी वर. आता एकच करा म्हणाव यांना. हा, एकदाच्या माझ्या गळ्याला बाटली आणली का त्यांनी? बाटली हा एकाची एकाची बाटली घ्या मला आणखीन पाजा दुसऱ्याच्या गावात जाऊन पाणी म्हणजे मनाव बरं वाटल.
नाही नाही नाही
नसल तुमची एकी तर. बघा बाबा, मला का लवकर नेना देव वरती, मला काय कळत नाही राव.
आप्पा,
मला नको झालं.
अरे आप्पा हो,
माझं चक्क झालं, शंभर झालं.
आप्पा हो,
आज देऊन मरेल मी आता. त्यांना मला वाटत.
आप्पा हो, आप्पा, अरे दोन्ही मिली तरी चालते पण मी तुला मरून द्यायचो ना आप्पा.
कशाला हे बघाय, हे बघाय नग.
आप्पा तुला जगायला पाहिजे आप्पा. आप्पा आप्पा,
आता कशात सरपंच आले.
मी काय म्हणतो,
काय के करते रे ते मागाच्या बसने हे ऐकायला बोलावलेस का आम्हाला तू?
मी काय म्हणतो ते ऐका. आपल्या डोक्यात एक आता प्लॅन आहे.
तमाशा आणणे.
झालं सरपंच, तुम्ही तरी सांगा. माझ्या डोक्यात एक भन्नाट कल्पना आहे. पाणी फाउंडेशनच्या तर्फे आलेला एक उपक्रम आहे. पळणाऱ्या पाण्याला,
चालायला शिकवायचं.
चालणाऱ्या पाण्याला,
थांबायला शिकवायचं.
थांबणाऱ्या पाण्याला मुरवायला शिकवायचं आणि मुरणाऱ्या पाण्याला उपसायला लावायचं.
मुरवायला
मंजूर आहे का?
अरे आम्हाला आमचं पाणी मुरत कुठं तुला माहित?
तुमच्या पाण्याच्या साठा बी बारीक आणि पाण्याच्या विहिरी पण बारीक आहेत. आपल्याला अख्ख्या गावाच्या विहिरींना पाणीदार करायचंय, अख्ख्या गावाला सुजलाम सुफलाम करायचंय, अख्ख्या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करायचंय, नव्हे तर अख्ख्या देशाला सुजलाम सुफलाम करायचंय. हेच तर स्वप्न आहे पाणी फाउंडेशनचं. तुमच्या माझ्यासारख्यांतील वाद एकमेकांमध्ये समेट घडवून कुठेतरी याला बांध पडावा आणि तिथे एकोप्याचं पाणी झिरपत राहावं. पुढे जाऊन समृद्धीची नदी तिथूनच तिथूनच पळत राहील आणि त्या समृद्धीच्या नदीवरती हा सगळा देश सुखकर होईल. हे स्वप्न आहे आपल्या पाणी फाउंडेशनचं आणि त्याच माध्यमातून आपण पुढे जाऊयात. काय म्हणताय मग, येताय का?
अरे ह्याचा काय ठेका मीच घेतलाय का एकट्यानं? हे बसल्यात इथं नांदोळवाले, आसनगाववाले, बाकी गाववाले, यांना कळत नाही का?
झालं. म्हणजे काय म्हणतात ना, बाप दाखव ना तर फितूर घाल.
हम्म, आत्ताशी कळलं.
अरे पण सुरुवात तर पहिली आपणच केली पाहिजे ना.
मग आम्ही रोजच करतो
ती दुसरी सुरुवात झाली.
ते, तुम्हाला नाही त्यातलं कळत.
आज आपल्या आबाचा जीव पाणी पाणी करून जाण्यापेक्षा आपण त्यांच्या मदतीला गेलेलं काय वाईट?
तेवढ्या पुरतं पाणी आणू की आपण.
आता आबाच्या दोन वटाला लागणारं पाणी, मडक्यात असणारं भाताचं पाणी, सगळं मिळून दीड तांब्यात भागेल.
बस.
आणि गावाला लागणाऱ्या पाण्याचं काय?
ते टँकर.
त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना एकच व्हावं लागणार आहे.
एकच आहे आम्ही.
ते काल एक होते, उद्या एक आहेत, परवा दिवशी सुद्धा ते एकच होतील. त्यांच्याकडं फक्त एकच असतो. इस्पिकचा ना हो.
काय?
ते आता राहू द्या. दोघांची एकीच संघटन बांधा आणि दोघांच्या मोठेनं पाणी उपसायला सुरुवात करा. सरकारच्या योजनांचा लाभ घ्या, पाटबंधारे बांधा आणि नव्या जीवनाला, नव्या दिशेला पुन्हा एकदा स्वतःचं आयुष्य घेऊन चला. कारण भांडण तट्टे आणि एकमेकांतील द्वेषभाव हे नेहमीचेच आहेत. ते नेहमीचे द्वेषभाव कुठेतरी एका ठिकाणी आणून ते संपवा आणि त्याच्यातून तुमचा प्रेमभाव फुलू द्या, त्यातून तुमच्या प्रेमाची परसबाग फुलू द्या आणि त्याच परसबागेतील प्रेमाच्या जोरावरती भविष्यातील शंभर वर्ष पुन्हा एकदा त्याच डौलानं, पुन्हा एकदा त्याच ईर्षेनं, पुन्हा एकदा त्याच स्वाभिमानानं उंच मान करून त्याच ठिकाणी तिथेच पाय रोवून उभे राहतील. कुठे जायची गरज नाही. बहात्तरचा दुष्काळाला बऱ्याच जणांनी गावं सोडली, दोन हजार तीनचा दुष्काळाला बऱ्याच जणांनी गावं सोडली, पण पुढे शंभर वर्षाच्या काळात हा दुष्काळ परत इथे येणार नाही आणि पुन्हा शंभर वर्षाच्या काळात कुणी बाहेर जाणार नाही. याची संपूर्ण काळजी पाटील या नात्याने तुम्हाला घ्यायला पाहिजे, याची संपूर्ण काळजी सरपंच या नात्याने तुम्हाला घ्यायला पाहिजे. कारण लेकरासारखं प्रेम करणारं तुम्ही, गे गाव तुमच्याकडं बापाच्या नजरेने बघतंय, मग बाप बापासारखी तुम्ही त्यांच्यावरती मायेची पाखर धरा आणि पुन्हा एकदा दोघांनी एकत्र या. हीच असेल आपल्या पाणी फाउंडेशनच्या खऱ्या विश्वासाची नांदी आणि हीच असेल आपल्या समस्त समाजाच्या पाणीदार होण्याची चांदी. चला तर मग पुन्हा एकदा नव्या डौलानं तीच घोषवाक्य देऊया.
तू लयच बोलतोय रे, कुठनं ट्रेनिंग घेऊन आलायस?
आणली का बाटली मला? हा मारायचंय ना, हा म्हणजे मुक्का घ्यायचं झालं का?
माझ्यापाशी आण संध्याकाळी.
आप्पा, नंबर कधी लावायचा?
लावा लगेचच.
आता एवढं काही सगळं करून सुद्धा दोन जणांची शेपट जर वाकडच असतील तर तुम्हाला काय करायला पाहिजे?
नळी सरळ.
सोडून देता दोघांना.
मग करायचा निर्धार आपण सगळ्यांनी एकत्र येण्याचा
अरे आम्ही सुटलो की गाव सुटलं.
करायचा का निर्धार आपण एकत्र येण्याचा?
हो
एक दिलानं काम करायचं का?
हो.
पुन्हा एकदा नव्या डौलानं, नव्या आवाजानं आणि पुन्हा एकदा त्याच ईर्षेनं आपण त्या घोषणांना देऊया. पाणी अडवा, पाणी अडवा.
पाणी जिरवा, पाणी जिरवा.
दुसरी कोणती हो?
सरपंच कुठली हो?
या दुष्काळाचं आता करायचं काय?
दुसरी कुठली हो?
मला काय
एकमेकाची जिरवा.
पाणी मुरवा.
अहो तसं नाही, माती अडवा आणि पाणी जिरवा.
तसं नाही, माती अडवा.
हा,
जिरवा.
पाटील एकदा होऊ द्या की.
तुम्ही म्हणताय तर त्याला काय बोलायला हरकत नाही, पण मला काय अजून येत नाही, मला शिकवा.
बाई वाड्यावर या नाही, पाणी अडवा पाणी जिरवा.
काय बी तुम्ही म्हणाल तसं.
चला तर मग पुन्हा एकदा आपण एकदा सगळ्यांनी उठूया आणि पुन्हा एकदा त्याच घोषणा देऊया.
अरे मला उठवाल का नाही?
आता तीन जणांचं काम झालंय, चौथा नाही आला, उठा लवकर.
का नेताय तसं?
ते सगळं
चला सगळ्यांनी उठा एकदा आणि पाणी फाउंडेशनच्या सर्व घोषणा आपण पुन्हा एकदा देऊया.
नाल गुडगुडे अन्न अन्न.
एक गोष्ट म्हणून
ते आता अर्धा तास तसंच राहणार. जरा घोषणा देण्यासाठी या.
आम्हाला पाठ नाहीत म्हणून का पाटला सगळं नसतं
बाबा.
सगळं.
हा, बोलू का?
हा,
उठ माणसा जागा हो, पाणी फाउंडेशन. उठ माणसा जागा हो,
धागा हो,
उठ माणसा जागा हो,
पाणी फाउंडेशनचा
माती अडवा, माती अडवा.
पाणी जिरवा, पाणी जिरवा.
बोलो मिलके एक साथ,
दुष्काळाशी दोन हात,
बोलो मिलके एक साथ,
दुष्काळाशी दोन हात,
बोलो मिलके एक साथ.
दुष्काळाशी दोन हात.
या दुष्काळाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय,
या दुष्काळाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
धन्यवाद.
उद्या
डिस्काव डिस्काव. हा, काय ते बंबाका बंबा.
हा. अन्न गुडगुडे नाल गुडगुडे दुष्काळ,
डिस्काव डिस्काव डिस्काव.
अन्न गुडगुडे नाल गुडगुडे दुष्काळ.
चला, खूपच चांगल्या प्रकारे सादर केलेला आहे जायगावकरांनी. यांच्यासाठी फुलं झालीच पाहिजे. जायगाव का?
नाकी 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 दिन नाकी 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 दिन टाकी नाकी नाकी दिन टाकी नाकी नाकी दिन याळाम मचळाम याळाम मचळाम.